नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, बीड येथून. शिवस्वराज्य यात्रा बीड जिल्ह्यात दाखल झाली असून आज दुसऱ्या दिवशी या यात्रेत दोन गटात राडा झाला आहे. त्याचं कारण तसंच आहे. स्टेजवरील बॅनरवर फोटो का नाही टाकला म्हणून कार्यकर्ते आपसात भिडले. शिवस्वराज्य यात्रेच्या कार्यक्रमात हा घडलेला प्रकार खूप विचित्र होता. शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा आज बीड जिल्ह्याच्या माजलगाव तालुक्यात आहे. कालपासून ही यात्रा बीड जिल्ह्यात आहे. माजलगाव तालुक्यातील नित्रुड येथे आज सभा आहे. सभेच्या ठिकाणी लावण्यात आलेल्या बॅनरवर फोटो लावण्यात आले नसल्याने दोन गटातील कार्यकर्ते एकमेकांवर भिडल्याचे पाहायला मिळाले. भर कार्यक्रमात कार्यकर्ते भिडल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान काही वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी केल्यानंतर सध्या वाद शमला आहे असे चित्र दिसत आहे. पाहूयात काही या घटनेची क्षणचित्रे.
ब्रेकिंग करू, थांब थांब थोडं.
या ठिकाणचा कार्यक्रम या ठिकाणचा कार्यक्रम आयोजित केलेले विधानसभा अध्यक्ष.